नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग याची जे मेरिट लिस्ट आहे हे आउट झालेली आहे. तुम्ही जर चेक केली नसेल तर चेक करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. बघा कोणत्या कोणत्या पोस्टची मेरिट लिस्ट आलेली आहे. Junior engineer civil, junior engineer electrical, junior architect group B, civil engineer assistant, assistant junior architect, नंतर आहे stenographer, stenographer higher grade, stenographer lower grade, garden supervisor technical, laboratory assistant technical, senior clerk, driver, cleaner, peon या सर्व पोस्टची मेरिट लिस्ट जे आहे ते आउट झालेली आहे. तुम्ही जर चेक केली नसेल तर आपल्या पोस्टची मेरिट लिस्ट चेक करा. त्यांनी बघा बिफोर नॉर्मलायझेशन आणि आफ्टर नॉर्मलायझेशन हे दोन्ही पण मार्क्स त्या लिस्टमध्ये ॲड केलेले आहे. या सर्व पोस्टच्या रिझल्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तिथून तुमचा रिझल्ट तुम्ही चेक करून घ्या. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.